नमस्कार मित्रमंडळींनो, M P S C Mitra या यूट्यूब चॅनलवरून आम्ही जे जे काही चित्रफिती प्रसारित करतोय त्याला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळतोय, यामुळे आम्हाला सुद्धा खूप छान वाटतंय. असाच प्रतिसाद देत राहा, तुमच्या शंका विचारत राहा आणि हो, अजून आम्हाला हेही कळवा की तुम्हाला अजून कुठल्या विषयावरच्या चित्रफिती हवेत. म्हणजे व्याकरणातल्या एखाद्या घटकाचं स्पष्टीकरण हवं आहे का जुन्या प्रश्नपत्रिकांमधले प्रश्न सोडवून हवेत की एखाद्या विशिष्ट घटकाचं मार्गदर्शन हवं आहे, हे सगळं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आज आता आपण पाहणार आहोत समानार्थी शब्द हा घटक. मागच्या काही चित्रफितींमध्ये आपण प्रश्नपत्रिकांमध्ये कुठले प्रश्न जास्त विचारले जातात हे पाहिलं होतं. त्यात तुम्ही पाहिलंच असेल की समानार्थी शब्दांवर दोन किंवा चार प्रश्न विचारले जातात, म्हणजे हा घटक खूप महत्त्वाचा आहे. पण समानार्थी शब्द असे एका दिवसात लक्षात नाही राहत. समानार्थी शब्द लक्षात राहण्यासाठी तुम्हाला वाचन हवं. जेव्हा आपण वाचतो तेव्हा कुठले शब्द वाचलेत, हे कुठले समानार्थी शब्द आहेत का हे पाहायला हवं. त्याचबरोबर समानार्थी शब्दांचं संग्रह असलेलं एखादं पुस्तक अभ्यासायला हवं, त्यातले वेगवेगळे शब्द वाचायला हवेत, कारण हे सगळेच शब्द आपल्या नेहमीच्या लेखनात किंवा वाचनात आपल्याला दिसत नाहीत, पण पुस्तकामध्ये मात्र असतात. त्यामुळे असा संग्रह असलेलं पुस्तक नक्की अभ्यासा. अजून एक म्हणजे समानार्थी शब्द असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ सारखा असतो, अगदी तसाच्या तसा असतो असं नाही, कारण प्रत्येक शब्दाला थोडी थोडी वेगळी छटा असते. त्यामुळे एका शब्दाच्या जागी दुसरा शब्द समानार्थी आहे म्हणून तसाच्या तसा वापरता येतोच असं नाही. त्यामुळे जेव्हा तुम्हाला परीक्षेमध्ये वेगवेगळे पर्याय दिलेले असतील की या शब्दाला समानार्थी शब्द शोधा, तेव्हा तुम्ही त्या अर्थाच्या जास्तीत जास्त जवळ जाणारा शब्द शोधायला हवा. भलेही तो तुम्ही कधी पुस्तकात वाचला नसेल, पण तरीसुद्धा जर त्याचा अर्थ समान असेल तर तुम्ही तो समानार्थी शब्द म्हणून निवडायला हवा. आता आपण समानार्थी शब्दांबद्दल यापूर्वी आलेले काही प्रश्न पाहूया. ते प्रश्न पाहून तुम्हाला अंदाज येईल की कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात आणि त्यानंतर काही महत्त्वाचे समानार्थी शब्द लक्षात ठेवण्यासाठी तुमच्यासमोर एक यादी येणार आहे. ती यादी पहा आणि त्या यादीतले शब्द नक्की लक्षात ठेवा. हा पहिला प्रश्न आहे, हा आधी आलेल्या परीक्षेतच विचारलेला आहे की श्वशूर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता. आता श्वशूर म्हणजे सासरा, तर इथे पर्यायांमध्ये सासरा हा शब्द आहे. श्वसूर हा शब्द मूळ संस्कृत आहे, त्यामुळे मराठीमध्ये फारसा वापरात नाही, पण आपण जेव्हा या शब्दांचा अभ्यास करतो, शब्दसंपदेचा अभ्यास करतो, तेव्हा मराठीमध्ये वापरले जाणारे पण मूळचे संस्कृत असलेले असे शब्द पण आपल्याला माहिती पाहिजेत. त्यामुळे हा शब्द नक्की लक्षात ठेवा. हा शब्द दोन तीन वेळा परीक्षेमध्ये विचारलेला आहे.
आता आपण पुढचा प्रश्न बघूया. अचेतनचा समानार्थी शब्द कोणता? अचेतन म्हणजे अचेतन, म्हणजे ज्याच्यामध्ये चेतना नाही, ज्याच्यामध्ये प्राण नाही तो अचेतन. आता पर्याय काय आहेत? चैतन्यरहित, विनाशी, अजरामर आणि सजीव. अचेतन म्हणजे चेतना नसलेला. आता चैतन्यरहित हा शब्द बरोबर वाटतोय का? कारण रहित याचा अर्थ नाही, ज्याच्यामध्ये चैतन्य नाही ते चैतन्यरहित. हं, विनाशी म्हणजे विनाश करणार, तो अर्थ काही याला समानार्थी होत नाही. अजरामर म्हणजे जो अमर राहिलेला आहे, आणि सजीव म्हणजे ज्याच्यामध्ये जीव आहे. तर हे सगळे शब्दांचे अर्थ या अचेतनशी काही जुळत नाहीयेत, त्यामुळे चैतन्यरहित हा शब्द म्हणजे याचा समानार्थी शब्द आहे. आता पुढचा प्रश्न बघूया. भार्या या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? तर आता पहिला शब्द आहे भारा. भारा शब्द काही समानार्थी नाहीये, कारण भार्या म्हणजे पत्नी किंवा बायको. दुसरा शब्द दिलेला आहे कांती. हं. आता तुम्हाला योग्य पर्याय माहित आहे की नाही याच्यासाठी काही फसवणारे पर्याय दिलेले असतात. आता कांती याचा अर्थ त्याची कांती तेजोमय होती असं आपण म्हणतो. तर कांतीचा एक अर्थ देह किंवा तनू असा पण आहे. आणि पत्नीसाठी समानार्थी शब्द आहे कांता. पण कांती हा पर्याय अशासाठी दिलाय की तुम्हाला खात्रीशीर उत्तर माहीत नसेल तर तुम्ही इथे हे उत्तर चुकू शकता. नंतरचा पर्याय आहे नवरा, तर तो भार्याला समानार्थी शब्द नाहीये. पत्नी हा शब्द बरोबर आहे, कारण भार्या म्हणजे पत्नी, बायको किंवा दारा हे शब्द या सगळ्याला समानार्थी आहेत. त्यामुळे आपलं उत्तर आहे चार पत्नी. आता पुढचा प्रश्न बघूया. वीज या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आता वीज म्हणजे प्रकाश का? तर हो, वीज जेव्हा चमकते तेव्हा प्रकाश पडतो, पण प्रकाश आणि वीज हे समानार्थी नाहीयेत. तेज आणि वीज हे पण समानार्थी नाहीयेत. चमकणे आणि वीज हेही समानार्थी नाहीयेत. तर चपला हा शब्द आहे तो विजेला समानार्थी आहे, कारण सौदामिनी, चपला हे सगळे शब्द विजेचे समानार्थी शब्द आहेत. त्यामुळे तुम्ही जेव्हा अर्थ लक्षात घेता तेव्हा तुम्हाला प्रकाश, तेज, चमकणे याचं साम्य आढळेल, पण ते समानार्थी नाहीयेत. पुढचा प्रश्न आहे सवंगडीचा समानार्थी शब्द ओळखा.
मित्र. आता खरं सांगायचं तर या प्रश्नामध्ये सवंगडी म्हणजे काय हेच तुम्हाला माहीत असायला पाहिजे, कारण सवंगडी जर कळलं तर मित्र आहे हे कळेल. कारण स्वस्त, शिक्षक, उदार या सगळ्या शब्दांचा अर्थ वेगळा होतो, पण जर तुम्हाला सवंगडी म्हणजे काय हेच माहीत नसेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देता येणार नाही. त्यामुळे समानार्थी शब्द लक्षात ठेवताना उलट प्रकारे पण प्रश्न विचारलेला असू शकतो. म्हणजे बरेचदा मित्राचा समानार्थी शब्द सवंगडी असं आपण वापरतो, पण इथे विचारलंय सवंगडीचा समानार्थी शब्द कोणता, तर तो आहे मित्र. अचूक समानार्थी जोडी ओळखा. हा पण समानार्थीचा एक वेगळा प्रश्न प्रकार आहे. तर मधुर आणि ज्ञान हं हे काही समानार्थी नाही आहेत. वीज आणि भूमी हेही नाही आहेत, आपण मगाशीच बघितलं. हृदय आणि अंतःकरण हे समानार्थी वाटतायत. पर्वत आणि सरिता पण समानार्थी नाही आहेत. सरिता म्हणजे नदी, त्यामुळे हृदय आणि अंतःकरण हे समानार्थी शब्द आहेत. अचूक समानार्थी जोडी आहे हृदय आणि अंतःकरण. पुढचा प्रश्न आहे मृगचा समानार्थी शब्द सांगा. हां, तर मृग म्हणजे हरिण, इथे हरिण हा पर्याय दिलेला आहे. दुसरा पर्याय आहे मृगय. तर मृगय असा शब्द नाहीये, मृगया असा शब्द आहे. मृगया म्हणजे शिकार करणे. मयूर म्हणजे मोर, मृगया म्हणजे शिकार. अरण्य म्हणजे तुम्हाला माहिती आहे जंगल, कानन हे सगळे शब्द. त्यामुळे मृगाचा समानार्थी आहे हरिण. हा, आणि त्याचबरोबर शाखामृग हा पण एक शब्द लक्षात ठेवा, हा शब्द माकडाचा समानार्थी आहे. शाखामृग, शाखा म्हणजे फांदी, हा म्हणजे फांदीवरचं हरिण म्हणजे माकड, अशा तो शब्द तयार झालेला आहे. आता पुढचा आहे अरिष्टचा योग्य अर्थ शोधा. हा, अरिष्ट म्हणजे संकट, आपण म्हणतो ना काय अरिष्ट ओढावलंय, तर अरिष्ट म्हणजे संकट. आता हर्ष म्हणजे आनंद, धष्टपुष्ट म्हणजे शक्तिवान, निष्कर्ष म्हणजे अनुमान, त्यामुळे हे सगळे याचे पर्याय योग्य नाही आहेत. तर अरिष्ट म्हणजे संकट. पुढीलपैकी कोणता शब्द जीर्णचा समानार्थी नाही? हा, जीर्ण होणे. तर जुने पुराणे आपण जीर्ण वस्त्र म्हणतो, जीर्ण देवस्थान म्हणतो, तर तसंच जुने पुराणे हा समानार्थी आहे. त्यानंतर विरलेले, जीर्ण वस्त्रासाठी आपण विरलेले शब्द वापरतो. फाटलेले पण म्हणतो आपण, फाटलेले म्हणजे जीर्ण झालेले. मात्र जिरे, हा जिरे हा खाद्यपदार्थ आहे, तो याला समानार्थी नाहीये, त्यामुळे आपलं उत्तर आहे चार जिरे.
योग्य समानार्थी शब्द ओळखा. पृथ्वी. हां, आता पृथ्वीसाठी कोणता आहे? सविता म्हणजे सूर्य आहे, अवनी म्हणजे पृथ्वी, सिंधू म्हणजे समुद्र आणि चपला म्हणजे वीज, आपण मगाशीच पाहिलेलं आहे. तर हे शब्द नीट लक्षात ठेवा. यातल्या वेगवेगळ्या शब्दांच्या साम्यामुळे तुमची पटकन गडबड होऊ शकते की पृथ्वी म्हणजे ना हा सविता किंवा पृथ्वी म्हणजे सिंधू, तर पृथ्वी म्हणजे अवनी हे लक्षात ठेवा. आत्ताच आपण काही समानार्थी शब्दांबद्दलचे प्रश्न बघितले. हे प्रश्न बघितल्यावरही तुमच्या लक्षात आलं असेल किंवा तुम्ही तुमच्याकडे असलेल्या प्रश्नपत्रिका बघितल्या तरी तुमच्या लक्षात येईल की काही ठराविक घटकांवर, ठराविक शब्दांवर बरेचदा प्रश्न विचारले जातात. अर्थात ते समानार्थी शब्द वेगवेगळे असतात, पण त्याचा मूळ जो शब्द आहे तो बरेचदा एकच असतो. तर अशा काही शब्दांची निरीक्षणामधून एक यादी केलेली आहे. ही यादी तुम्ही नक्की बघा. अर्थात ही यादी संपूर्णपणे परिपूर्ण नाही, पण तुमच्या अभ्यासाला एक दिशा मिळावी किंवा तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायची आहे तर कुठल्या शब्दांपासून सुरुवात करावी यासाठी याची नक्की मदत होईल. आपण ती यादी बघूया. आता काही नातेदर्शक शब्द आहेत. हां, उदाहरणार्थ पती, पत्नी, पुत्र, कन्या, माता, पिता, भाऊ, बहीण, सासू, सासरा, सून, जावई, स्त्री पुरुष किंवा सेवक, असे जे काही शब्द आहेत या शब्दांचे समानार्थी शब्द ओळखा म्हणून बरेचदा प्रश्न येतो. यानंतर निसर्गातले काही घटक आहेत. हां, जसं चंद्र सूर्य असो, समुद्र, डोंगर, वारा, आकाश, पाणी, वीज, ढग, झाड, रात्र, तलाव, दगड, पृथ्वी, अग्नी, दुर्ग, रान, बाग असे बरेचसे घटक आहेत की ज्यावरती प्रश्न विचारला जातो. नदी, हां, गृह म्हणजे घर, सुगंध, चांदणे, कमळ, फूल हे शब्द असे आहेत की याचे समानार्थी शब्द ओळखा असं बरेचदा विचारलं जातं. अजून एक म्हणजे या सगळ्यांना ना खूप जास्त समानार्थी शब्द आहेत. म्हणजे नदीसाठी किमान पाच ते सात शब्द आहेत, फुलासाठी सहा सात शब्द आहेत, कमळासाठी खूप वेगवेगळे शब्द आहेत. त्यामुळे दरवेळी प्रश्न विचारताना वेगवेगळा शब्द घेऊन प्रश्न प्रश्नाचं नियोजन केलं जातं. त्यामुळे तुम्ही एक शब्द आणि त्याला असलेले सुमारे आठ दहा समानार्थी शब्द हे सगळे लक्षात ठेवा. प्राणीदर्शक काही शब्द आहेत. हां, वानर. मगाशी आपण बघितलं की शाखामृग हा वानरासाठी शब्द आहे. सिंह, घोडा, वाघ, हरिण, हत्ती यांच्यावरती बरेचदा प्रश्न विचारले जातात. यानंतर शरीराचे अवयव, हां, कपाळ, डोळा, हात, देह, तोंड, पाय यांचे समानार्थी शब्द विचारले जातात. या शब्दांबरोबरच देव, दानव, राजा असेही काही शब्द आहेत. तर आत्ता तुम्ही जे जे शब्द बघितलेत या सगळ्या शब्दांचे समानार्थी शब्द लक्षात ठेवा आणि यापैकीच निश्चितपणे कुठला ना कुठला शब्द तुम्हाला परीक्षेसाठी येऊ शकतो. तुमच्या अभ्यासाला दिशा देण्यासाठी ही यादी अगदी महत्त्वाची आहे. आत्ताच आपण समानार्थी शब्दांची माहिती घेतली, ही नक्की लक्षात ठेवा आणि त्याचबरोबर अजून कुठल्या विषयावरती तुम्हाला माहिती हवे ते आम्हाला नक्की कळवा, म्हणजे पुढची चित्रफीत कुठल्या विषयावर कराय करायची हे आम्हाला तुमच्याकडनं कळेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला आजची चित्रफीत म्हणजेच व्हिडिओ आवडला असेल म्हणजेच लाईक करा, त्याच्यानंतर सबस्क्राईब करा म्हणजे आमचे सदस्य व्हा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा म्हणजेच प्रसारित करा. भेटत राहूया M P S C मित्रामध्ये.